आपल्या घरात नेहमी दिसणारं एक साधं फळ, पण काय खरंच ते तितकं साधं आहे? चला, आज आपण केळ्याच्या सालीआड दडलेली ती रहस्य उलगडूया, जी त्याची खरी शक्ती दाखवून देतील. आपण केळ्याकडे कसं पाहतो? पटकन ऊर्जा देणारं एक सोपं पिवळं फळ, बस एवढंच, की याची ओळख यापेक्षा खूप मोठी आहे? तर पुन्हा एकदा विचार करा, कारण हे काही साधंसुधं फळ नाहीये. हे आहे एक पिवळं पॉवर हाऊस. आणि आज आपण पाहणार आहोत की ह्या पॉवर हाऊसमध्ये नक्की कोणती अविश्वसनीय शक्ती दडलेली आहे. तर सुरुवात करूया केळ्याच्या काही छुपे शक्तींनी, म्हणजे असे फायदे जे आपल्याला वरवर दिसत नाहीत, पण शरीराला मात्र आतून नक्कीच जाणवतात. आता बघा, केळ्याबद्दल आपल्याला काय माहीत असतं की ते खाल्ल्यावर पटकन एनर्जी मिळते, चवीला गोड आहे आणि हो, व्यायामानंतर जे मसल्समध्ये क्रॅम्प्स येतात ना, त्यासाठी ते चांगलं असतं. बरं, हे तर झालं कॉमन नॉलेज. पण विचार करा, काय होईल जर आपल्याला कळलं की हेच साधं केळं आपल्या हृदयासाठी एक ढाल बनवू शकतं, आपला मूड सुधारू शकतं आणि शरीराला एका जास्त स्मार्ट पद्धतीने ऊर्जा देऊ शकतं. इंटरेस्टिंग आहे ना? चला पाहूया हे कसं शक्य आहे. तर यातलं पहिलंच रहस्य आहे हृदयाचा रक्षक. हो, केळं आपल्या हृदयासाठी एका अदृश्य ढालीसारखं काम करतं. बघूया तरी कसं. कल्पना करा की केळं म्हणजे आपल्या हृदयासाठी एक सुरक्षा कवच आहे. ते आपल्या शरीराचं हे जे सगळ्यात महत्त्वाचं इंजिन आहे ना, त्याला मजबूत आणि निरोगी ठेवायला मदत करतं. बरं, पण यामागे सायन्स काय आहे? तर याचं उत्तर आहे पोटॅशियम. केळ्यामध्ये ना पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं आणि हे एक असं महत्त्वाचं खनिज आहे जे आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवतं आणि शरीरातल्या पाण्याचं संतुलनही राखतं.
हे ना अगदी एका तराजूच्या खेळासारखं आहे. समजा एका पारड्यात आहे सोडियम, जे आपलं ब्लड प्रेशर वाढवतं, तर दुसऱ्या पारड्यात आहे पोटॅशियम, जे या सोडियमला बॅलन्स करतं. ते आपल्या रक्तवाहिन्यांना आराम देतं, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुरळीत राहतं आणि पर्यायाने हृदयविकाराचा धोका कमी होतो.
चला, हृदयाचं आरोग्य तर झालं, पण मनाचं काय? हो, केळ्याचं दुसरं मोठं मोठं रहस्य थेट आपल्या मानसिक आरोग्याशी जोडलेलं आहे. कसं? कारण ते आहे एक नॅचरल मूड बूस्टर.
ही सगळी किमया घडते ट्रिप्टोफॅन नावाच्या एका घटकामुळे. आता हे ट्रिप्टोफॅन काय आहे? तर हे एक अमिनो ॲसिड आहे जे केळ्यामध्ये सापडतं आणि आपलं शरीर या ट्रिप्टोफॅनचा वापर करून सेरोटोनिन नावाचा एक हॅपी हॉर्मोन तयार करतं. ही प्रोसेस समजायला अगदी सोपी आहे. बघा, आपण केळं खातो, त्यातून शरीराला मिळतं ट्रिप्टोफॅन. मग आपलं शरीर त्याचं रूपांतर करतं सेरोटोनिनमध्ये आणि हे सेरोटोनिन, ज्याला आपण हॅपी हॉर्मोन म्हणूनही ओळखतो, ते आपला स्ट्रेस कमी करून मूड एकदम छान करतं.
आणि म्हणूनच केळ्याला अनेकदा नॅचरल अँटीडिप्रेसंट असंही म्हटलं जातं. म्हणजे बघा, आनंदी राहण्याचा किती सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे हा. ओके, आता वळूया तिसऱ्या रहस्याकडे. केळ्याला फक्त साधं इंधन समजू नका, ते एक स्मार्ट इंधन आहे. आता स्मार्ट कसं काय? चला तेच पाहूया.
केळ्याची ही जी स्मार्ट सिस्टीम आहे ना, ती दोन गोष्टींवर चालते. एक म्हणजे नैसर्गिक साखर आणि दुसरा म्हणजे फायबर. साखर आपल्याला इन्स्टंट एनर्जी देते, पण फायबरमुळे हीच एनर्जी पटकन संपत नाही, ती हळूहळू आणि जास्त वेळ टिकते. यामुळे काय होतं? अचानक येणारा थकवा टाळला जातो आणि हो, पचनक्रियासुद्धा सुधारते.
साखर आणि फायबरचं हे जे कॉम्बिनेशन आहे ना, ते खरं तर एका वरदानासारखं आहे, खास करून त्या लोकांसाठी जे रोज व्यायाम करतात किंवा ज्यांना दिवसभर एकदम एनर्जेटिक राहायचं असतं.
ठीक आहे, आत्तापर्यंत आपण केळ्याचे सगळे फायदे पाहिले, पण आता आपण या विश्लेषणाच्या कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय. एक अशी गंभीर चूक जी आपल्यापैकी बहुतेक जण नकळतपणे करतात आणि यामुळे केळ्याचे फायदे चक्क तोट्यात बदलू शकतात. फक्त हा आकडा पहा, तब्बल 99%. हो, ही एक धक्कादायक संख्या आहे. जवळजवळ 99% लोक केळं अशा चुकीच्या पद्धतीने खातात ज्यामुळे फायद्याऐवजी नुकसानच होऊ शकतं. मग आता प्रश्न हा आहे की ही चूक टाळायची कशी? चला पटकन जाणून घेऊया. तर ही चूक टाळण्यासाठी फक्त दोन सोपे नियम लक्षात ठेवायचे आहेत. नियम पहिला, केळं कधीही रिकाम्या पोटी खाऊ नका, कारण असं केल्याने ॲसिडिटी वाढू शकते. आणि नियम दुसरा, ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी जास्त पिकलेली केळी खाणं टाळावं, कारण त्यात साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं.
तर या सगळ्याचा अर्थ काय? अगदी सोपा आहे. सजग राहून खाणं महत्त्वाचं आहे. कोणतीही गोष्ट योग्य प्रमाणात आणि योग्य वेळीच घेतली तरच ती फायदेशीर ठरते. दिवसाला फक्त 2 केळी खाण्याची ही छोटीशी सवयसुद्धा आपलं हृदय, आपला मूड आणि आपली एनर्जी ह्यावर किती मोठा आणि चांगला परिणाम करू शकते, नाही का?
बरं, आज आपण केळ्याच्या सालीआड दडलेली रहस्य तर उलगडली, पण आता जरा विचार करा, आपल्या स्वयंपाकघरात असे अजून कितीतरी पदार्थ असतील जे स्वतःमध्ये अशीच काहीतरी मोठी शक्तिशाली रहस्य लपून बसले असतील. खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.